मी यांना बोलवायचं कारण इथे असं आहे की यांच्याकडूनच मला रंजना देशमुख स्मृती पुरस्कार मिळाला, जो इंडस्ट्रीत सुद्धा नाही आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये अजूनही. आणि महत्त्वाचा भाग की आईंच्या हस्ते, वत्सला देशमुख आईंच्या हस्ते, दादांच्या हस्ते, म्हणजे ज्या खूप मोठा महत्त्वाचा भाग आहे त्या त्या गोष्टीचा, त्यांच्या हस्ते मला मिळाला स्मृती पुरस्कार. आणि त्यानंतर कुठल्याही लेडीला, आणि महत्त्वाचं म्हणजे लावणी फील्डमधलं माझंच आहे ते पहिलं, बाकी पुढचं मला माहिती नाही आहे, पण अद्याप तरी ते माझ्याकडे आहे. पण ते जेव्हा मला दिलं ना पुरस्कार, तर मला आईनी असं एक खूप असं ना एक भावनिक होतं त्यांचं की माझी रंजना अशीच होती, खूप मेहनती आणि खूप जिद्दीने लढणारी होती, हे त्यांचे शब्द होते. तर तू तशीच आहेस, मला तुझ्यात ती रंजना दिसली आणि तिच्या पुरस्काराचं सार्थक कर, हे त्यांचे शब्द होते. मग ते फिलिंग घेऊन मी नेहमी वावरत असते. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल डान्स करताना आपल्या ह्या 2 दिवसात काय तुमचे तुम्हाला अनुभव आले असतील, पण जिद्दीने लढा. ह्यांना आज बोलवण्याचं कारण काय की जे काय असेल ते आतिमा आतिमा म्हणतात ना सगळे घरामध्ये, तर त्यांचं जे काय आहे त्यांचं स्ट्रगल ते सांगतील तुम्हाला. थोडं मोटिवेशनसाठी मी मुद्दाम बोलवलं आहे, कारण तसं अजून तुमचं फील्डशी कनेक्शन नाही आहे आपल्या मराठी इंडस्ट्री किंवा काही नॉर्मली कोणी स्टेजला असेल काही असेल, पण हे अनुभव तुमच्या गाठीशी असावे की कसे असतात, कलाकार कसा घडतो, म्हणून त्यांना बोलवलं.
रंजनाताईंबद्दल थोडं सांगा ना.
काय ऐकायचं?
म्हणजे त्या कसे, त्यांची व्यक्तिमत्व कसं होतं?
त्यांचं व्यक्तिमत्व एवढंच होतं की सिंपती घ्यायची नाही आणि द्यायची नाही.
बरोबर.
आपण आयुष्यात लढतच राहायचं पुढे, जिद्द हारायची नाही. कोण किती काय बोलतंय आपण बघायचं नाही, आपण आपलं चालत राहायचं.
ओके.
आणि कोणी आपल्याला दाखवायची जागा प्रयत्न केला, आपण त्याला त्याची जागा आपल्या कामातनं दाखवायची.
आपल्या कामातून, बोलण्यातून
नाही.
आता याच्यात तुम्ही हॉबीज कोण आहात, कोण प्रोफेशनल आहात, मला काही माहिती नाही, पण जे काय आहे फक्त एकच लक्षात ठेवायचं की I will and I can.
हां, हां. Yes.
त्याच्यामध्ये हे करायचं नाही की ही चांगली नसते, मला ते जमत नाही, मग मी कशाला पुढे एवढं, मला एवढंच जमतंय बाबा.
हां.
No surrender.
मी असे म्हणजे आत्यामुळे मी आत्याबरोबर शूटिंगला दरवेळी जायचो. मी फार मोठे मोठे लावणी कलाकार बघितले आहेत माझ्या डोळ्यांनी, त्यांच्या पायातनं रक्त यायचं तरी ते थांबायचे नाही.
हो.
का तर रंजना समोर होती.
हो.
हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
त्यांना काय नको, त्यांना फक्त आत्याकडनं एक एवढंच पाहिजे होतं की बस आम्हाला वाह एवढं बोललं पाहिजे. माझी आत्या चांगली डान्सर नव्हती. माझी आत्या बोलायची डान्स हा फक्त एवढा आहे, इकडे तुम्ही फक्त पिक्चरमध्ये दाखवलात ना, आता हे एकदम प्रोफेशनल, यांना तर कम्प्लीट येतं.
हो, हो.
पण आत्या नाही, आत्यानी फार लावणी पिक्चर्समध्ये कमी कामं केली, पण सुशीलामधलं एक काम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ते गाणं बघाल की बसून आहे, लीला गांधी डान्स करतायत, पण ते त्यांचं जे हावभाव आहेत ना त्याच्यामध्ये आत्या जिंकून गेल्या.
नक्कीच.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर पण आत्या घरी ॲक्टिंगचे क्लासेस घ्यायची, म्हणजे कोण कोण यायचे तर त्यांची नावं घेत नाहीत. आज फार मोठे कलाकार आहेत हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण मराठीमध्ये पण. फक्त एवढंच आहे, जेवढं पुढे व्हाल आणि जेवढं अचिव्हमेंट कराल, आपले जुने दिवस विसरू नका आणि जुन्या लोकांना विसरू नका.
Yes, yes.
जर तुम्ही ते विसरला तर तुम्ही कुठेच पोहोचू नाही शकणार.
शांत झाले सगळे, म्हणजे हे नका हो, सिरियस नका होऊ, छान हे करा म्हणजे.
ते पण बघितलेत आत्यामुळे आणि वाईट पण बघितलेत ॲक्सिडेंट झाल्यावर.
हो.
म्हणजे आम्ही अशी लोक आहोत की 3 वर्ष आम्ही चहापावर पण काढले. लोकांना वाटत नाही, लोकांना वाटतं रंजना अरे भरपूर पैसा आहे, भरपूर कमवून ठेवलं आहे, पण त्याच्यानंतर जे आम्ही जे बघितलंय ना ते आम्हाला माहिती. ते मला सांगायचं नाही त्याच्यात, फक्त त्याच्यातनं आम्ही शिकलो, आम्ही खचलो नाही.
बरोबर.
म्हणून कुठलीही परिस्थिती असो तुमच्या ह्याच्यामध्ये आयुष्यामध्ये, कुठलीही परिस्थिती असो, तुम्ही कुठल्या फील्डमध्ये आहात, खचू नका, फक्त लढत राहा, तरच तुम्ही जिंकाल आणि कुठेतरी पोहोचाल. यांचं कौतुक फार चांगलं आहे मला, म्हणजे मी आल्या आल्या पहिलं त्यांच्याकडे नजर गेली माझी.
त्याच्याकडे.
होय,
तो दिसतो पण छान.
एक्सप्रेशन वगैरे एकदम फार चांगले, खूप खूप छान करतात ते.
हो, छान आहे.
आणि मी पहिला एक तू एक आणि हे दोनच बघतो याच्यामध्ये, म्हणजे एवढं तुम्हाला आवड आहे तशी लावणीची.
सर, माझी मुलगी.
तरी दोन बॉईज राहिले नाशिकवरून
अरे वा, तिचे एक्सप्रेशन खूप चांगले आहेत, मगाशी बघितले, पण थोडी तुडतुडी आहे.
हा, पावसामुळे येता नाही आलं, नाशिकवरून घेऊन निघाणार होते हा शिकायला.
होय,
तर आणि त्यानंतर हा पुरस्कार मला मिळाला आणि त्यानंतरच मग आणखीन खूप चांगलं म्हणजे एक नाव लागलं ना, ते एक वेगळं वलय आलं.
हो.
सगळ्यांना माहिती असेल तुम्हाला की 10वीच्या इतिहासाच्या पुस्तकात माझा फोटो आलेला आहे.
हो, बरोबर.
म्हणजे पहिलं तुम्हाला म्हणजे पहिली व्यक्ती
बरोबर.
हे लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. पुरस्कार मिळणारी मी पहिली व्यक्ती होती आहे. पुस्तकामध्ये फोटो येणारी मी पहिली व्यक्ती आहे, नंतरचं माहिती नाही, पण निदान 10 वर्ष आहे ना तो फोटो.
तुम्हाला एक ह्यांचं सांगतो की ह्यांचं जे होतं हे मला माहिती आहे, माझ्या आजीला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, पण त्याच्यातनं पण.
आज लढाई करून पुढे उभ्या आहेत. तर हे सर्वात मोठं इन्स्पिरेशन आहे. त्यांच्याकडे बघा, त्या कशा करतात. आणि इथे अवॉर्ड बिवॉर्ड काय नसतं, एक त्यांना एक फक्त एक बॅकअप आणि पुश मिळाला बस. त्याच्यावरती त्यांना कलाकाराला तेच पाहिजे असतं.
येस.
ते बघत नाहीत की आमच्या घरात किती अवॉर्ड लागले. माझ्या घरात आता 56 अवॉर्ड आहेत, माझ्याकडे जवळजवळ 200 मेडल आहेत. पण ते अचिव्हमेंट कसं केलंय, काय केलं ते विचारायला या. ते बघून फक्त त्याच्यात भावून जाऊ नका. पण अवॉर्ड्सच्या मागे पडू नका. आपल्या कलाकारी दाखवा आणि आपल्या अचिव्हमेंट आपोआप सगळं आपल्याकडे यश येतं. फक्त मेहनत करा. आणि ते एक इन्स्पिरेशन बसलंय. आणि ते त्यांना बघत होतो, ते कसे उठत बसत होत्या, त्यांचं एक्सप्रेशन मला आवडलं. त्या खूप चांगलं एक्सप्रेशन देत होत्या.
छान.
त्या खूप, हे बाजूला बसले त्या पण खूप चांगल्या नाचत होत्या.
वृषाली पण ते एकदम सगळे म्हणजे पूर्ण टीम मध्ये एकदम हायली एनर्जेटिक पर्सन आहे.
हे बघितलं मी त्यांचं, ते आपल्या तालात होते.
हा.
आपल्याला मला बाबा असं होतंय, मी असंच करणार, गाणं कुठे चाललंय मला माहित नाही.
म्हणजे ग्रुपमध्ये पण अपडेट छान म्हणजे.
म्हणजे प्रत्येक इकडे तुम्ही ना गाणं एन्जॉय करत होता, मला ते आवडलं. समोर कोण बसले, अमिताभ बच्चन बसले का कोण बसले माहित नाही, आम्हाला असं येतं. आम्ही 2 दिवसात जे झालं ते आम्हालाच आवडलं. असंच पाहिजे. आत्या मला एकच म्हणायची की आपण ना समोरच्याला जे दाखवू त्याच्यात त्यांनी आपल्याला मिळून मिसळून आपल्याला बघितलं पाहिजे. आपण त्याच्याप्रमाणे नाचायचं नाही, त्याला जे आवडेल ते आपण करू. नाही, मी हेच करणार, तुला जमतंय तर बघ, नाही जमतंय तर बाहेर निघ सरळ. आणि आई आत्या फटकळ होती, कुणाला ठेवायची नाही.
लावणीच्या या वर्कशॉपमध्ये रंजनाताई देशमुखांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्यांच्या सुप्रसिद्ध चित्रपट सुशीलामधील नवरीवाणी नटून थटून मी तुम्हा पुढं बसते आणि सांगा राया सांगा मी कशी दिसते ही लावणी माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि मी सादर केली आणि चेतनदादांना एक छानसं सरप्राईज दिलं. विशेष म्हणजे हे काय आम्ही रिहर्सल केली नव्हती, ठरवलं होतं की त्यांच्यासमोर एक सरप्राईज देऊन त्यांना लावणी सादर करून दाखवायचं आहे आणि डायरेक्ट मी लावणी केली आणि माझ्या विद्यार्थ्यांनी मला छानसं फॉलो केलं. खरंच कौतुकास्पद आहे. आणि चेतनदादा पण खूप खुश झाले आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा खूप धमाल केली. तर मग मंडळी, लावणी वर्कशॉपच्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.